व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. आजचा सूर्य नेहमीप्रमाणेच उगवला, पण आजचा सूर्य उगवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रकाश नव्हे तर काळोख पसरला. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा pawar यांचं विमान मुंबईवरून टेक ऑफ झालं. चाळीस मिनिटांचा प्रवास करून या विमानाला baramatiमध्ये लँड व्हायचं होतं. baramatiपासून दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या एका धावपट्टीवर हे विमान उतरणार होतं, मात्र ते उतरू शकलं नाही. दुर्दैवाने त्या विमानाचा खूप घातक असा अपघात झाला. ते विमान कोसळलं, त्याचा स्फोट झाला आणि आज दुर्दैवाने अजितदादा pawar आपल्या सगळ्यांना सोडून गेलेत. ही अत्यंत दुःखाची बातमी आहे मित्रांनो. राजकारणापलीकडे जाऊनही मैत्री जपायची असते हे अजितदादा यांच्याकडूनच शिकावं. हा पायंडा अजितदादा pawar यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाडला. प्रशासनावर जबरदस्त पकड, अधिकारी लोक टरकायचे दादांना. दादांचं एक वैशिष्ट्य म्हणजे दादांनी कधीच कोणाला लटकवत ठेवलं नाही. समजा कोणी दादांकडे एखादं काम घेऊन गेला तर दादा तोंडावर सांगायचे की हे काम होऊ शकतं की नाही. स्पष्ट वक्तेपणा, परखडपणा, सडेतोड बोलणं, निर्भीडपणा, निडरपणा ही त्यांची काही वैशिष्ट्य. अजितदादा pawar यांचा दिनक्रमही अत्यंत व्यस्त असा असायचा. महाराष्ट्राच्या राजकारणातला हा असा नेता होता जो पहाटे पहाटे कामाला लागायचा. म्हणजे उदाहरणच जर द्यायचं झालं तर सकाळी सहा वाजताच अजितदादांचा दरबार भरायचा. अगणित जण अजितदादांकडे त्यांचे प्रश्न घेऊन जायचे आणि कसलीही भीडभाड न ठेवता, कसलीही औपचारिकता न ठेवता अजितदादा तातडीने त्या व्यक्तीचं काय काम आहे ते बघायचे.
कामाचा झपाटा हा अतिप्रचंड. प्रत्येक कामाची स्वतः दखल घ्यायचे. कुठे काय चाललंय, कसं चाललंय, सगळं काय. स्वतःच्या पक्षातलेच काय तर विरोधी पक्षातले नेते देखील अजितदादांचा आदरच करायचे. अजूनही करतात, पुढेही करतच राहणार आहेत. अजितदादा यांचा ऑराच तसा होता. baramatiमध्ये सध्या खूप गर्दी जमायला लागलेली आहे. अजितदादांवर प्रेम करणारे, त्यांना आदर्श मानणारे, त्यांचे असंख्य चाहते baramatiमध्ये दाखल होत आहेत. आज अजितदादांवर अंत्यसंस्कार होणार नाहीयेत. अजितदादांवर उद्या अंत्यसंस्कार होतील. सध्या डॉक्टरांची आणि pawar कुटुंबियांची बोलणी सुरू आहे, चर्चा सुरू आहे की दादांच्या दर्शनासाठी त्यांचं पार्थिव काटेवाडीला त्यांच्या घरी नेता येईल का? त्याचं कारण आहे, या विमानाचा जेव्हा अपघात झाला तेव्हा या विमानामध्ये अजितदादांसह पाच जण अक्षरशः भाजून निघाले. त्या विमानाचा स्फोट झाला, भीषण आग लागली आणि त्या आगीमध्ये दादांसह pilot Sumit Kapoor, co pilot Shambhavi Pathak, दादांचे personal security officer Vidip Jadhav आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी हे सगळे त्या आगीमध्ये होरपळले. सांगताना सुद्धा फार वाईट वाटतंय, भावना अनावर होत आहेत की दादांची ओळख घड्याळावरून जाईल. म्हणजे आपण कल्पना करू शकतो की काय प्रसंग असेल तो, काय घडलं असेल तिथे. डीजीसीएचा प्राथमिक अहवाल आलाय. डीजीसीएचं म्हणणं असं आहे की दादांचं विमान जेव्हा लँड व्हायचं होतं तेव्हा तिथे दृश्यमानता खूप कमी होती, दाट धुकं पसरलेलं होते आणि त्यामुळे पायलटने निर्णय घेतला की आपण एक राऊंड घेऊया अजून आणि मग लँड करूया. पण तो राऊंड घेत असतानाच विमान एका बाजूला थोडंसं कललं डीजीसीएचं म्हणणं असं आहे की धावपट्टी ही विमानापासून आठशे मीटरच्या दृश्यमानतेवर होती. म्हणजे किती कमी अंतर असेल विचार करा. विमानाची स्पीड किती असते, आठशे मीटर म्हणजे विमानासाठी काहीच नाहीये. आणि असा जेव्हा विमान हवेत आहे, दादांचं विमान नेमकं कुठं कोसळलंय तर जिथून धावपट्टी सुरू होते त्याच्या अगदी थोडंसं अलीकडे. म्हणजे पायलटने पूर्ण प्रयत्न केला असावा लँडिंगचा, पण ते शक्य झालं नाहीये. अनेक जण म्हणतायत की घातपात आहे, घातपात आहे, पण सध्या ह्यावर चर्चा करण्यात खरंच काहीच अर्थ नाहीये, कारण महाराष्ट्राने एक असामान्य नेतृत्व गमावलंय, एक खंबीर नेतृत्व गमावलंय. मित्रांनो, राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा संवेदना असणं गरजेचं आहे. त्यामुळे pawar कुटुंबियांसोबत आपल्या परिवाराच्या संवेदना नक्कीच आहेत. अजितदादा pawar यांच्या या अकाली निधनानं केवळ pawar कुटुंबियांचंच नव्हे तर या राज्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. एक खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि हे न भरून येणारं नुकसान आहे. ज्यांनी ज्यांनी आजवर दादांवर टीका केली किंवा जे कोणी दादांच्या विरोधात होते ते देखील आज मनापासून हळहळ व्यक्त करताय. त्याचं कारणच असं आहे की ते व्यक्तिमत्व दिलखुलास होतं. दादा क्षणात रागवले जरी तरी दुसऱ्याच क्षणाला दादा आपलंसं करून द्यायचे समोरच्याला, ती त्याची हातोटी होती. दादा अनेकदा स्पष्टपणे तोंडावर बोलायचे. अनेकांना असं वाटायचं की दादांनी यार चि-, चिडलेत आपल्यावर, रागवले आपल्यावर, पण तसं नव्हतं. दादा काम योग्य करा असंच नेहमी सगळ्यांना सांगायचे. नंतर सध्या मीडियामध्ये सगळ्यांनाच दादांबद्दल बरीचशी माहिती मिळतीये. अनेक जण असे आहेत ज्यांना दादांचा अनुभव देखील आलेला आहे. दादांची आणि ज्यांची भेट झाली ते तर <clears throat> कुठल्या मनोअवस्थेत आहेत हे सांगणं कठीण आहे. बारामतीकर टाहू फोडतायत, अख्खा महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय. हे अत्यंत दुर्दैवी आहे, खरंच दुर्दैवी आहे. म्हणजे हे याची कोणी कल्पना पण करू शकत नाही. कोणाच्या स्वप्नातही असं आलं नसेल कधीच.
दादांचं एक वाक्य आठवलं. एका प्रचारसभेमध्ये भाषण करत असताना दादा बोलले होते, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत मी तुमच्यासाठी काम करत राहणार आणि तुमच्या भल्यासाठीच काम करत राहणार. सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्रीपद असण्याचा विक्रम दादांच्याच नावावर, सर्वाधिक वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम दादांच्याच नावावर. अफाट लोकप्रियता कमावलेला नेता, एक दरारा त्यांनी स्वतःचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण करून ठेवला. मात्र आज ईश्वराच्या इच्छेपुढे सगळं काही फोलटर. मा हा महाराष्ट्र दादांना विसरणार नाही, ही जनता दादांना विसरणार नाही, कारण त्यांच्या कामाचा झपाटा खूप खूप मोठा, त्यांचा आवाका खूप मोठा. निशब्द झालो मित्रांनो. आज काही राजकीय विषयांवर व्हिडिओज बनवायचे होते, मात्र ही बातमी ऐकल्यापासून राहत नाहीये. भावना अनावर होत आहेत, मन सुन्न झालेलं आहे. प्रश्न पडलाय की दादांना श्रद्धांजली अर्पित करावी तरी कोणत्या शब्दांमध्ये अर्पित करावी. असो, परिवारातर्फे आणि महाप्रपंचतर्फे अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो, pawar कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचं बळ देवो, हीच त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी मनोभावे प्रार्थना. ओम शांती.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम.